श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, त्याच्या सहाव्या दिवशी ज्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो, या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये मल्हारी षडरात्र उत्सव साजरा करायचा असतो. प्रत्येक घराण्याला, प्रत्येक कुळाला कुलदेवी आणि कुलदैवत हे असतातच. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई आणि कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे वडील. तुम्ही इतर सगळ्या देवी देवतांची सेवा करत, सगळे पारायण करता, त्याची भक्ती करता, त्यांची भक्ती करा, दानधर्म करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण तुम्ही तुमच्या कुळाचे कुलदैवत आणि तुमची कुलदेवी यांची सेवा करत नाही, त्याच्या मना मानपान करत नाही. तुमच्या राहत्या घरामध्ये तुम्ही कुळाचार कुळधर्म करत नाहीत तर तुम्हाला कशामध्येच बरकत नसणार आहे. भलेही तुमच्याकडे पैसा असेल पण तुमच्याकडे संसारिक सुख नसेल, तुमचे मुलं वाईट वळणाला लागलेले असतील, घरामध्ये शांतता नसेल, अशा अनेक वेगवेगळ्या अडचणी असतील तर त्यामुळे तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा अगोदर करा आणि मग ज्या काही इतर सेवा आहेत त्या करा. बघा, त्यांचे रिझल्ट तुम्हाला खूप लवकर अनुभवायला मिळतील. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल आणि खंडोबा म्हणजे खंडोबा म्हणजे तुमची कुलदैवत असतील तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशीपासून खंडोबाच्या नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी खंडोबाचे नवरात्र संपत आहे. खंडोबा जर तुमचे कुलदैवत असेल तर एकवीस नोव्हेंबरला तुम्हाला घटस्थापना करायची आहे आणि सव्वीस तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी घट हलवायचा आहे. कुलदैवत खंडेराव महाराज तुमचे असतील तर एकवीस तारखेपासून तुम्हाला खंडोबाच्या नवरात्रीचा उपवासाला सुरुवात करायची आहे आणि सव्वीस तारखेला घट हलवल्यानंतर खंडोबाची तळी भरून तुम्हाला हे उपवास सोडायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये उपवास करतो त्याप्रमाणेच या खंडोबा षडरात्री उपवास करायचे आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी उठता बसता उपवास धरला तरी देखील चालेल. आणि या मल्हारी षडरात्र उत्सवात खंडेराव महाराजांची सर्वात प्रभावी सेवा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण आवर्जून करायचे आहे. तर मैत्रिणींनो, मल्हारी सप्तशती या दिव्य ग्रंथाचे पारायण कसे करावे, हे पारायण कोण करू शकतं, या पारायणाचे नियम काय आहेत, महिला हे पारायण करू शकतात का, वाचनाची सुरुवात कुठून करायची आहे, या पारायणाचे उद्यापन कधी करायचे, या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत, वाचनाची योग्य वेळ, नैवेद्य, संकल्प, आरती, अगदी संपूर्ण माहिती तुमचा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
मल्हारी सप्तशती ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण शक्यतो आपल्या घरातील जो कर्ता पुरुष असतात, आपले सासरे असतील, आपले मिस्टर असतील किंवा आपला मुलगा असेल, त्यांनी ही सेवा करायची असते. पण समजा तुमचे मुलं, तुमचे मिस्टर पारायण वगैरे अशा काही गोष्टी करत नसतील, सेवा वगैरे या गोष्टींना मानत नसतील, तर मग आपण महिलांनी हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. कारण आपलं कुलदैवत म्हणजे आपले वडील आहेत. या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये तुम्हाला मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं असेल तर काही नियमाचे पालन करणं गरजेचं आहे. जसं की या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, आपणही खायचं नाही आणि घरातल्या मंडळींनासुद्धा खाऊ द्यायचं नाही. कारण साक्षात आपल्या कुलदेवताचे हे नवरात्र आहेत. भलेही तुमच्याकडे घटस्थापना नाही तरीसुद्धा हे सहा दिवस हे नियम आवर्जून पाळायचे आहेत आणि हे सहा दिवस सुद्धा वर्ज्य करायचे नाहीत. आता बघा, मल्हारी सप्तशतीचा पाठ म्हणजे काय किंवा एक पारायण म्हणजे काय, तर एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशीही न बोलता, मध्ये न उठता जेव्हा आपण पहिल्या अध्यायापासून चौदाव्या अध्यायापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचतो तर त्याला म्हटलं जातं की मल्हारी सप्तशतीचा माझा एक पाठ झाला आहे किंवा माझं एक पारायण झालेलं आहे. या पारायणाला जवळपास दीड तास लागू शकतो. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तर खंडोबाच्या नवरात्रीमध्ये याप्रमाणे आपल्याला रोज एक पाठ करायचा आहे, म्हणजे सहा दिवसात आपले सहा पारायण पूर्ण होतील. पण या सहा दिवसामध्ये सहा पारायण शक्य नसतील तर तुम्ही तीन पारायण किंवा पाच पारायणसुद्धा करू शकता. आणि हे सगळं या ग्रंथात दिलेलं आहे. शिवाय या ग्रंथा वाच वाचायला देखील सोपा आहे. शेवटी मराठी प्राकृत आणि मराठी भाषा आहे, म्हणजे वाचायला अजिबात अवघड नाही. पण समजा तुमच्याकडे वेळ नसेल तर या सहा दिवसामध्ये तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता, तरीसुद्धा चालू शकते तुम्हाला. सहा दिवसात एक पारायण पूर्ण करण्यासाठी आपण नित्यसेवेप्रमाणे रोज तीन अध्याय, चार दिवसानंतर एक एक अध्याय, दोन दिवसां दोन दिवस या पद्धतीने किंवा तुमच्या वेळेनुसार देखील तुम्ही चौदा अध्याय, सहा अध्याय सहा दिवसात कसे वाचायचे हे देखील ठरवू शकता, वाचू शकता. पण सहा दिवसामध्ये आपल्याला चौदा अध्याय वाचून पूर्ण करायचे आहे, म्हणजे आपलं झालं एक पारायण. आणि मल्हारी सप्तशतीचं पारायण करण्यासाठी कोणतीही वेगळी पूजा मांडणी करायची नाही. तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल तर घटांसमोर बसून आपल्याला वाचन करायचं आहे आणि तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर देवघरासमोर बसून आपल्याला वाचन करायचं नाही.
वाचन करायचं आहे. पूर्ण सहा दिवस बसण्यासाठी एकच जागा असावी आणि बसण्यासाठी एकच आसन असावं आणि सहा दिवसामध्ये वाचनाची वेळसुद्धा एकच ठेवलेली असावी, तर अतिशय उत्तम आहे. एखाद्या दिवशी अडचण आली, थोडासा टायमिंग इकडे तिकडे झाला तरी हरकत नाही, पण वेळ एक निश्चित ठेवण्याचा प्रयत्न करा. वाचनाची योग्य वेळ सांगायची झाली तर सकाळी लवकर उठून स्नान करून वाचन केलं तरी अतिशय उत्तम. पण सकाळी कामाच्या घाई गडबडी शक्य नसेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सायंकाळपर्यंत कधीही आपण ही सेवा केली तरी चालेल. तुम्ही बारा ते साडेबारा या वेळेतसुद्धा वाचन करू शकता. एकवीस तारखेला घटस्थापना झाल्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्पामध्ये या सहा दिवसात तुम्ही किती पाठ करणार आहात याचा सुद्धा तुम्हाला उल्लेख करायचा आहे आणि तुमची बाकी इच्छा असेल तर तीसुद्धा तुम्हाला खंडेराव महाराजांना सांगायची आहे. मल्हारी सप्तशतीचं पारायण कसं करायचं तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी स्वामीस्तवन वाचायचं, त्यानंतर एकदा मल्हारी कवच वाचायचं, त्यानंतर एकदा मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचं, त्यानंतर एखादं मल्हारी अष्टक वाचायचं आणि मल्हारी मार्तंड जप करून तुम्हाला क्रमशः एक ते चौदा अध्याय तुम्ही लगातार पठण करायचं. ते पठण करून झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचे. त्यानंतर कितीतरी गोड डाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा ग्रंथाला आणि आरती करायची. आरती सुरुवातीला गणपतीची करायची आणि त्यानंतर खंडेराव महाराजाची करायची आणि त्यानंतर मग आपण आपलं आसन सोडायचं आहे. पारायणाचे उद्यापन म्हणजे काही असं वेगळं नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी या ज्या दिवशी आपले घट उठवतात त्या दिवशी आपण पूर्ण वर्णा पूर्णावरणाचा स्वयंपाक करतो, त्या दिवशी आपल्याकडे तळी भरली जाते, पूर्णाचा दिव्याने ओवाळलं जातं. या ग्रंथाला सुद्धा पूर्णाच्या दिव्याने ओवाळायचं. जो काही आपला गोडाधोडाचा स्वयंपाक केलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि या प्रकारे सोपं साधं आपलं उद्यापन करायचं. जो प्रामाणिकपणे सेवा करत असतो तो एकदम जो एकदम व्यवस्थित अशी सेवा करत असतो त्याच्यावर खंडेराव महाराजांची कुळदेवींची कृपा असते. म्हणून तळी भंडार आपल्या मूळ पीठावर जाऊन देवाचा मान सन्मान करणं महत्त्वाचं आहे. आपल्या घरात एकदा तरी का होईना तुम्हाला सहा दिवसामध्ये सेवा करायची आहे. एक तरी पारायण करावं. तीन तीन अध्याय तुम्ही दररोज पठण करू शकता. शकत नाही तर एकाच बैठकीमध्ये सांगितल्याप्रमाणे दुर्गा सप्तशती ग्रंथ ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण तुम्हाला एकाच बैठकीत करायचे आहे. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारू शकता. फक्त जेव्हा शारदीय नवरात्र उत्सव येतो तेव्हा किंवा नवरात्र उत्सव चैत्र नवरात्र उत्सव येतो तेव्हा आपण भरभरून आपल्या कुळदेवीची आई भगवतीची सेवा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला या सहा दिवसात कालावधीमध्ये भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडोबा महाराजाची सेवा करायची आहे. आपल्याला श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं अतिशय सुंदर दिव्य अनुभव देवा देणार मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे. केलेली सेवा या कधीही वाया जात नाहीत. आपल्याला त्या कधी ना कधी आपल्या प्रारब्धासाठी उपयोगाला येतात, हेही लक्षात ठेवा. तर ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.